महाराष्ट्रातील तमाम शेळी पालक बंधूंनो, माझा तुम्हाला नमस्कार. बंधूंनो, काल तुम्हाला व्हिडिओमध्ये ई टी ह्या रोगाचे संपूर्ण लक्षणं सांगितले, त्याचे कारणं सांगितले आणि त्याच्यावरचा उपाय कसा करायचा ही सगळी खडानखडा माहिती बंधूंनो तुम्हाला सांगितली. त्या त्याची असणारी अजून ओझरती माहिती आज तुम्हाला सांगतो. ई टी हा रोग शेळीच्या लहान आतड्यामध्ये असणाऱ्या बॅक्टेरियामुळे होतो. प्रत्येक शेळीच्या आतड्यामध्ये ह्या बॅक्टेरिया राहत असतात. ज्यावेळेस तुम्ही शेळीला अन्न जर ओव्हर फिडिंग दिलं, जास्त अन्नधान्य खायला दिलं ना, तर त्या बॅक्टेरिया ॲक्टिवेट होतात आणि त्या बॅक्टेरिया तिच्या आतड्यामध्ये एक विष तयार करतात, त्याला टॉक्सिन म्हणतात. आणि ते टॉक्सिन त्या शेळीच्या रक्तात मिसळलं जातं <clears throat> आणि नंतर त्या शेळीचा मृत्यू होतो. ह्याला मराठीमध्ये आंत्रविषार असं म्हणतात. बंधूंनो, हा रोग सरासरी सहा ते दहा महिन्याच्या ह्या मधल्या टप्प्यातल्या शेळ वयातल्या शेळ्यांना जास्त होतो बघा. ह्याची सगळी माहिती तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये सांगितली. बंधूंनो, आज तुम्हाला ह्या ई टी सारखेच समलक्षण असणारा, जवळजवळ तंतोतंत तेच लक्षणं जुळणारा दुसरा रोग कुठला आहे, तुम्ही ओळखायचा कसा किंवा ह्याचे लक्षणं काय असतील ह्याची सुद्धा माहिती ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण सांगतो. बंधूंनो, व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ काळजीपूर्वक बघा, हे नम्रतेची विनंती आहे. नवीन असाल बंधूंनो तर सबस्क्राईब करा, आवडला व्हिडिओ तर लाईक करा आणि बेल घंटी का दाबा. जर तुम्ही Shelipalan करत असाल तर तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ ज्यावेळेस प्रसारित होतील सुरुवातीला तुमच्याकडे येतील बंधूंनो, म्हणून घंटीचं बटन दाबून ऑल नोटिफिकेशन त्या त्या ठिकाणी तुम्ही ॲक्टिवेट करा. बंधूंनो, ई टी सारखा समलक्षण दिसणारा दुसरा रोग कुठला? हा प्रत्येक नाही, काही ठराविक शेळी पालकाला होतोय बघा. प्रत्येक शेळी पालकाला हा रोग सरासरी हो त्याच्या शेडवर येत नाही. हा रोग येतो कधी, कसा येतो, कारणं काय, लक्षणं काय, उपाय काय, ह्याची पण तुम्ही माहिती ऐका. काही ठराविक शेळी पालक ह्या रोगाला आमंत्रण देतात बंधूंनो, सगळे नाही. आता कुठले देतात, ह्या रोगाचं नाव काय? ह्या रोगाला बंधूंनो इंग्लिशमध्ये म्हणतात food poison, मराठीमधून म्हणतात अन्नातून विषबाधा. आता इंग त्याच्यानंतर दुसरं काय नाव असेल हे बंधूंनो मला सरासरी माहीत नाही आहे. काही वेळेस काही लोक आता सरासरी आमच्या इकडं म्हणतात बघा किराळ लागलं, किराळ. आता दुसरं नाव काय असेल बंधूंनो ह्या रोगाला आपापल्या भागामध्ये काय म्हणतात किंवा काय नाही, कृपा करून कॉमेंट बॉक्समध्ये तुम्ही मला सांगावं. कारण मी माझ्या मराठवाड्यातली भाषा, गावंढळ भाषा मी तुम्हाला सांगतोय. मी स्वतः वैयक्तिक त्या रोगाला म्हणतो विषबाधा, अन्नातून होणारी विषबाधा. काही जण त्याला म्हणतात किराळ लागलं, काही जे गावठी आमचे असतात ना धनगर बंधू ते म्हणतात किराळ लागलं.
तर बंधूंनो, हे जर अन्नातून विषबाधा झाली तर त्या शेळीचे लक्षणं तुम्हाला सांगतो. प्रथम असणारं त्या शेळीचं पोट फुगेल बघा. पोट जर फुगलं ना, शेळी तोंडातून उलटीसुद्धा करण्यास सुरुवात करेल. कधी कधी सांगतो, सारखं होणार नाही, पण कधी कधी एखाद्या वेळेस ते शेळी पातळ संडास करेल. तिच्या तोंडातून पिवळसर किंवा नाही जरी पिवळसर निघालं तरी लाळ गळेल. अति प्रमाणामध्ये जास्त लाळ गळेल. एखाद्या वेळेस पिवळी सुद्धा लाळ, त्याला आपण फेस म्हणतो, असं जास्त प्रमाणामध्ये तिच्या तोंडातून गळण्यास सुरुवात होईल बंधूंनो. शेळी सारखं बसणं पसंत करेल आणि मान उलटी टाकून शांत झोपण्याचा प्रयत्न करेल. जर तुम्ही मान जर उचलली ना तर ते मान परत धरणार नाही, परत टाकेल. याचं कारण सांगतो, त्या शेळीच्या पूर्ण असणाऱ्या मांसपेशी त्या ठिकाणी बधीर झालेल्या असतात. त्या मांसपेशीतले पूर्ण ताकद त्या ठिकाणी हे झालेले असते, कमी झालेले असते आणि त्यामुळं शेळीला लकवा होतो. लकवा त्याला आपण म्हणतो पॅरालिसिस. ह्या प्रकारचं आजार ह्या शेळीला ह्या वेळेस झालेला दिसतो बंधूंनो. तुम्ही जर त्या शेळीला उठवण्याचा प्रयत्न केला ना, शेळी अजिबात उठणार नाही. उठली तरी पडेल किंवा बसेल. म्हणजे त्या शेळीला उठण्यासाठी साधं ताकदसुद्धा त्या ठिकाणी राहणार नाही. अशा प्रकारचे लक्षणं तुम्हाला दिसतील. शेळीचा जर तुम्ही ताप मोजला ना, ताप तापमापकानं जर शेळीचं टेम्परेचर जर तुम्ही मोजलं बंधूंनो, आज अजिबात टेम्परेचर तुम्हाला वाढलेलं बी दिसणार नाही आणि कमी बी दिसणार नाही. एकदम नॉर्मल टेम्परेचर त्या ठिकाणी तुम्हाला दिसेल. मग एक लक्षात ठेवा, हे ज्यावेळेस तुम्हाला लक्षणं दिसतील ना, तुम्ही समजून घ्यायचं आपल्या शेळीला आता काय झालं असेल, इटी झाला असेल का अन्नातून विषबाधा झाली असेल. कारण तुम्हाला माहीत असते शेळीला आपण काय खाऊ घातलंय किंवा शेळीनं काय खाल्लंय. हे सरासरी बंधूंनो कुठल्या शेळीला होतंय हे तुम्हाला सांगतो, याचं कारण सांगतो. काही ठराविक माझ्या बंधूच्या शेळ्या कापडं खातात बघा. कापडं खा, पॉलिथीन खा, मेन कापड खा, किंवा एखाद्या वेळेस एखादं पोतं खा, किंवा एखाद्या वेळेस लग्नाच्या जी पत्रवाळ्या असतात का नाही, पत्रवाळ्या आपण एका कडेला टाकतो बघा. बरेच माझे शेळी पालक बंधू त्या पत्रवाळ्या शेळ्या खातात, अजिबात लक्ष देत नाहीत. किंवा एखाद्या वेळेस उरलेली भाजी असेल, उरली भाजी समजा, ते टाकली तरी त्या शेळ्या खातात. हे का खातात? शेळी समजा पत्रवाळी, चिरगुट, कपडा किंवा मेन कापड का खाते बंधूंनो? शेळीच्या शरीरामध्ये मिनरलची कमतरता असते. बऱ्याच विटामिनची जर कमतरता असेल का नाही, शेळी त्या ठिकाणी हे खाऊन ते पूर्तता करण्याचं काम करते. काही माणसंसुद्धा एक लक्षात ठेवा, सरासरी महिला बघा, राख खाणे, माती खाणे ह्या सुद्धा खात असतील. ते का खातात? आपल्या शरीरामध्ये एखाद्या विटामिनची जर कमतरता झाली तर आपलं काय करतं शरीर, ते त्या ठिकाणी ते खाण्यासाठी ते प्रवृत्त करतं. त्याप्रमाणे शेळीमध्ये सुद्धा आहे. शेळी जर मेन कापड खात असेल, पॉलिथिन खात असेल, कपडा खात असेल, तुम्ही त्या शेळीला मिनरल मिक्सचर असेल, फॉस्फरस असेल, कॅल्शियम असेल जरूर द्या बंधूंनो. अजिबात ह्या गोष्टी तिला खाऊ देऊ नका. त्याच्यानंतर एखाद्या वेळेस काय असतं, उरलेलं अन्न काय करतो एखादा शेळी पालक घेऊन जातो बघा, सडलेलं अन्न आहे, उरलेलं अन्न एखादा भात असेल, भाजी असेल किंवा काही असेल, जर उरलेलं अन्न जर आपण आपल्या शेळ्यांना जर खाऊ घातलं का नाही, ते अन्न सडलेलं असते, नासलेलं असते किंवा आम्ही त्याला विटलेलं अन्न म्हणतो, ते जरी खाऊ घातलं ना तरी त्या शेळीला हा रोग होतोय. सेम लक्षणं इटी सारखी दिसणार तुम्हाला, पण झालंय कशामुळं हे तुमच्या लक्षात आलं पाहिजे बंधूंनो. आणि हे जर लक्षात नाही आलं, झालंय अन्नामुळं, तुम्ही जर इटी जर म्हणून जर इंजेक्शन द्याल ना, डॉक्टर जर देईल ना, शेळी तुमची अजिबात व्यवस्थित होणार नाही, त्या ठिकाणी शेळी तुमची मरून जाईल. मग त्याकरता तुम्ही काय करा, जास्त काय करायची गरज नाही. कोलियल नावाचं औषध मिळतं बघा, प्रत्येक मेडिकल दुकानामध्ये कोलियल औषध मिळते. तीस ते चाळीस मिली जर त्या शेळीला पाजलं ना, हे असणारा ताप, हा असणारा त्रास त्या शेळीचा शंभर टक्के बंद होतोय. त्याच्यानंतर एंटीकोल, एंटीकोल मी दिलं तरी ह्या शेळीचं तुम्हाला त्या ठिकाणी हे असणारा त्रास त्या ठिकाणी बंद होतोय बंधूंनो. नाहीतर काय करा, ताक, ताक आणि चिंचेचा पाला तुम्ही जर वाटला ना, चिंचेचा पाला जर नसला भेटला तरी चिंच पण चालतीये. हे जरी तुम्ही चिंचेचा पाला हे जरी वाटून त्या शेळीला पाजलं ना तरी असणारं त्या शेळीचं जे अन्नातून विषबाधा झाली त्याची पावर कमी होण्याचं काम शंभर टक्के होतंय. आणि पुन्हा काय करा, ह्या ईटीवर जी इलाज सांगितलंय का नाही तुम्हाला, समजा मेलोनेक्स असेल किंवा एक अँटीबायोटिक असेल किंवा एखादं एव्हिल असेल किंवा बी कॉम्प्लेक्स असेल, असे चार इंजेक्शन हे ईटीवरचे जे तुम्हाला मी इंजेक्शन सांगितले जर देता येत असतील तर, नाहीतर अजिबात स्वतः डॉक्टर बनण्याचा प्रयत्न करू नका. देता येत असतील तर हे चार इंजेक्शन द्या, नाहीतर हे चिंचेचा पाला जरी तुम्ही तात्पुरता प्रथम उपचार केला तरी शेळी तुमची बाकीचे औषध उपचार होईपर्यंत तगू शकते बंधूंनो. नाहीतर काय होतंय, ह्या असणाऱ्या ह्या बुरशीजन्य असणाऱ्या पदार्थामधल्या ज्या असणाऱ्या बॅक्टेरिया, कारण ह्या जी बॅक्टेरिया असतात ना ह्या त्या सडलेल्या पदार्थावर तयार झालेल्या असतात बंधूंनो, त्याला आपण बुरशी म्हणतो, आम्ही त्याला भुरा आला म्हणतो, बुरा आला किंवा बुरशी आली.
मग ते बुरशीजन्य अन्न जर त्या शेळीनं खाल्लं ना तर त्याच असणाऱ्या बॅक्टेरिया त्या शेळीच्या पोटात दुपटीनं चौपटीनं गुणाकार पद्धतीत वाढल्या जातात आणि त्या ठिकाणी त्या शेळीच्या शरीरामध्ये अँटीटॉक्सिन म्हणजे त्या ठिकाणी त्या नसाला डॅमेज करण्याचं काम, त्याला थोडक्यामध्ये न्यूरोटॉक्सिन म्हणतात बघा, माझ्या मते एक न्यूरोटॉक्सिन म्हणतात. नसा डॅमेज करण्याचं विष त्या ठिकाणी त्या शेळीच्या पोटामध्ये तयार होतं आणि शेळी त्या ठिकाणी तुमची लकवा म्हणजे त्या ठिकाणी पॅरालिसिस झाल्यासारखी शेळी राहते. मग काय होतंय, तुम्ही लक्षणं इटीसारखे दिसतात पण झालेलं असतंय त्या अन्नामुळं. मग ह्या ठिकाणी तुम्हाला योग्य इलाज करता यावा म्हणून बंधूंनो ह्या व्हिडिओ नंतर हा व्हिडिओ मी तुम्हाला सांगितला आहे. आता त्यानंतर हे जर केलं, त्याच्यानंतर अजून सांगतो तिसरं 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 असणारा रोग काय आहे किंवा लक्षणं हेच पण ह्याचं कारण वेगळं आहे, त्याला आपण किराळ म्हणतो. आमच्याकडे किराळ म्हणतात बघा. आता तुमच्याकडे काय म्हणतात बंधूंनो मला कृपा करून सांगा. समजा तुम्ही एखादी कवळी ज्वारी कापल्यानंतर, ज्वारी असेल, बाजरी असेल किंवा मका असेल, कापल्यानंतर त्याला लहान लहान फुटवे येतात बघा, लहान लहान फुटवे येतात, एक अर्धा अर्धा फूट, एक फूट फूट जर फुटवे फुटवे आले ना, आणि ते जर फुटवे आपल्या शेळ्यांनी जर खाल्ले र खाल्ले बंधूंनो, शेळी लगेच मर लगेच त्या ठिकाणी तिला विषबाधा होण्यास सुरुवात होते. कारण ह्या असणाऱ्या फुटव्यामध्ये हायड्रोसायनिक नावाचं एक ॲसिड असते. हायड्रोसायनिक एक कवळं जर तुम्ही कुठलंही खाऊ घाला, ते निबर जर नसेल ना, त्याच्यामध्ये हायड्रोसायनिक नावाचं एक ॲसिड असते आणि ते ॲसिड तिच्या पोटामध्ये गेलं र गेलं की त्या ठिकाणी त्या जठरामध्ये परत त्या ठिकाणी ते कार्य करते आणि त्या शेळीला वेदना द्यायला सुरुवात करते. किंवा एखाद्या वेळेस तुमच्याकडं एक गुडघ्या इतकंच धान्य उगवलं आणि त्याला पाणी कमी पडलं आणि एक सुकल्या टाईप राहतंय बघा, कवळंच आहे पण ते सुकायला लागले, ते सुद्धा तुम्ही अजिबात खाऊ घालू नका, त्यानं सुद्धा तुमच्या शेळीला विषबाधा होऊ शकते बंधूंनो. <coughs> त्यावेळेस काय होतंय, हे खाल्ल्याबरोबर शेळी लाळ गाळायला सुरुवात करते. पिवळी लाळ सगळ्यात जास्त पिवळी लाळ गाळते बघा, आणि खाल्ल्याबरोबर शेळीला पातळ संडास लागायला सुरुवात करते. मग यावेळेस तुम्ही काय कराल बंधूंनो, लक्षणं तर इटी सारखेच पण कारण वेगळे. तुम्ही काय करा, जर तुम्हाला गाजराचा पाला मिळाला, गाजराचा पाला, गाजर असतं का नाही खायचं, ह्या गाजराचा जर पाला मिळाला आणि त्या पाल्याचा रस जर तुम्ही प्रथम उपचार म्हणून त्या शेळीला पाजला तरी ती शेळी तुमची त्या ठिकाणी दुसरा औषध उपचार येईपर्यंत त्या ठिकाणी तग धरू शकते. नाहीतर काय करा, मेडिकलमधलं सोडियम थायोसल्फेट, सोडियम थायोसल्फेट जर कोमट पाणी थोडं गरम पाणी करा आणि त्या शेळीला जर पाजलं ना तरी शंभर टक्के राहते. नाहीतर एक कोलियल पाजा, कोलियल मिळालं तर कोलियल पाजा. प्रत्येक माझ्या बंधूकडं कोलियल असेल तर एकदम अतिउत्तम. त्याच्यानंतर बंधूंनो तुम्ही एरंडीचे पानं असतात बघा, काही शेळ्या एरंडीचे पानं खातात. जे जर अति खाल्ले ना एरंडी, शंभर टक्के त्या शेळीला विषबाधा होऊ शकते. एरंडीचे पानं जास्त अजिबात खाऊ देऊ नका. त्याच्यानंतर बांबूचे पानं, बांबूचे जर कोवळे पानं शेळीनं खाल्ले ना, शंभर आणि शंभर टक्के सांगतो तुमच्या शेळीला विषबाधा शंभर टक्के होणार. त्याच्यानंतर बंधूंनो अजून एक लक्षात ठेवा, बरेच माझे बंधू असा त्यांचा समज आहे की शेळ्या हायड्रोपोनिकवर शंभर टक्के जगतात. बंधूंनो साफ चुकीचं आहे. जे असणारे माझे बंधू जर म्हणत असतील की मला गरज नाही, मी हायड्रोपोनिकवर शेळ्या जगवीन, फक्त बंधूंनो हायड्रोपोनिकवर फक्त कोंबड्या जगतात, जनावर अजिबात जगत नाही असं वैयक्तिक माझं वैयक्तिक मत आहे. मग माझ्या मताला इतर जणांनी काही कुठलं काही ॲडजस्टमेंट करून मनावर घेऊ नये बंधूंनो, कारण माझं असं मत आहे त्या ह्याच्यामध्ये हे सदरील मी सांगितलेलं ॲसिड तयार होतं आहे आणि ते शेळ्यांच्या पोटामध्ये शंभर टक्के विषबाधा करण्याचं काम करतंय. म्हणून बंधूंनो थोड्या प्रमाणात चालेल, थोड्या प्रमाणात तुम्ही टाकू शकताय, पण पूर्ण जर हायड्रोपोनिकवर जर शेळ्या तुम्ही जगवायचा प्रयत्न कराल अजिबात जगणार नाहीत किंवा ते सक्सेस होणार नाही, आज माझं वैयक्तिक मत आहे. त्यानंतर बंधूंनो अजून एक तुम्हाला सांगायचं विसरलो, ह्या औषधानंतर जर तुम्ही एट्रोपिन जर एट्रोपिन जर इंजेक्शन जरी वापरलं ना, एट्रोपिन बऱ्याच विषबाधेवर चालतंय बघा, ते एट्रोपिन जरी इंजेक्शन तुम्ही वापरलं ह्या इंजेक्शनाबरोबर तरी एकदम चांगलं आहे बंधूंनो. पण तुम्हाला एवढं लक्षात आलं पाहिजे की आपल्या शेळ्यांना इटी झाला आहे का अन्नातून विषबाधा झाली आहे, हे जोपर्यंत तुमच्या लक्षात येत नाही. म्हणून तुम्हाला सांगतोय, रोज तुम्ही तुमच्या शेडवर एक तरी चक्कर मारल्याशिवाय राहू नका. कारण गड्याला काय माहिती त्यानं अन्नातून विषबाधा झाली का तिनं तिला काय दुसरं ते फूड पॉयझनिंग किराळ लागलंय. त्याकरता माझ्या बंधूंनो तुम्हाला रोग होण्यापूर्वी त्या रोगाचं कारण समजलं ना, शंभर टक्के तुम्ही इलाज करू शकताय आणि तो इलाज केलेला एकदम परफेक्ट त्या रोगाला जाऊन पोचला जातो आणि तो रोग त्या ठिकाणी दाबला जातो. त्या ठिकाणी बंधूंनो मी सांगितलेलं पूर्णत्व काटेकोरपणे जर तुम्ही पालन केलं तर शंभर टक्के तुमच्या शेळ्यांना त्या ठिकाणी योग्य इलाज झाल्याशिवाय राहणार नाही.
ह्या व्यतिरिक्त जर तुमच्याकडे काही जर अजून लक्षणं असतील किंवा काही जर अडचणी तयार झाल्या असतील, कृपा करून मला सांगा. कारण मी डॉक्टर नाही आहे किंवा मोठा शेळीपालक नाही, तुमच्या मधलाच आहे, पण माझी एक जिज्ञासू वृत्ती आहे. मी प्रत्येक काम करत असताना अभ्यासू वृत्तीनं कसं करता येईल, त्याच्या खोलवर बुडात मुळात कसं जाता येईल, ह्या वृत्तीनं बंधूंनो मी काम करतो आणि तीच गोष्टी मी तुम्हाला शेअर करतो. त्याकरिता तुमचा काय अनुभव असेल, तुमची काय आयडिया असेल, ते सुद्धा मला मला शेअर केली तरी तो माझा मी काही कमीपणा माझा समजणार नाही आहे. कारण माझ्यापेक्षा माझा ऐकणारा माझा बंधूसुद्धा एकदम श्रेष्ठ आहे असं मी स्वतःला समजतो. कारण माझ्यापेक्षा तुम्ही श्रेष्ठ आहेत. कारण ग्राउंड लेवलला जे काम करणारे माणसं असतात ते अति हुशार असतात. त्याकरिता बंधूंनो, हे दोन रोगामधलं अंतर, दोन रोगामधला फरक, दोन रोगातला इलाज, दोन रोगामध्ये काय करावं लागेल हे तुम्हाला मी सांगितलंय. ह्यापेक्षाही तुमच्याकडं काय असेल शंभर टक्के मला सांगा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा बंधूंनो. व्हिडिओ आड आवडला तर लाईक करा. मी मुकुंद पालकर, मुक्काम पोस्ट सौंदानांबा, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव.